नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी माणिक जवाहर स्वागत करतो आपलं javhar sir YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज अशा पद्धतीचा एक व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे ज्याच्याकडून आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळेल. भारताचा सर्वाधिक सफल कर्णधार, ज्याच्याबद्दल म्हणताना आपण नेहमी म्हणतो, अनहोनी को होनी कर दे उसका नाम है धोनी, अनहोनी को होनी कर दे वही है धोनी. बरोबर आहे. ICCच्या तिन्ही ट्रॉफ्या ज्याच्या नावावर आहेत, बरोबर आहे, त्यामध्ये T20 world cup असेल, आपला वर्ल्ड कप असेल अथवा ICC champion trophy असेल, ह्या तिन्ही ट्रॉफ्या भारताला मिळवून देणारा एक सफल कर्णधार म्हणून ज्याचं नाव घेतलं जात आहे, ज्याला आपण म्हणू शकतो most successful captain in Indian team, बरोबर आहे. कोण असेल सांगायची सुद्धा गरज नाहीये, महेंद्र सिंग धोनी, बरोबर आहे. त्याच्याबद्दल बोलताना मी एवढंच म्हणेल, काम करो ऐसा कि नाम बन जाए, हर कदम चलो ऐसा कि पहचान बन जाए, जिंदगी तो सब काट लेते हैं, जिंदगी जिओ महेंद्र सिंग धोनी जैसी, जो मिसाल बन जाए, जो मिसाल बन जाए. ज्याचं आयुष्य, महेंद्र सिंग धोनीचं आयुष्य जर आपण मागं वळून पाहिलं तर आपल्या लक्षात येईल, इथं भारतामधल्या प्रत्येक युवकांसाठी त्याचं आयुष्य प्रेरणादायी आहे. कारण ज्या पद्धतीनं तो ग्राउंडवर कूल राहायचा, ज्यामुळे त्याला नाव पडलं captain cool, ज्या पद्धतीनं तो डिसिजन घ्यायचा, ज्या पद्धतीचा संयम त्याच्याकडे होता, ज्या पद्धतीनं त्याची लिडरशिप होती, नेतृत्व गुण ज्याला आपण म्हणतो, ते खरंच आजच्या युवकांनी शिकण्याची गरज आहे. आणि हे सगळं आज बोलण्याचं कारण आहे, कारण भाऊचा आज वाढदिवस आहे, बरोबर आहे का नाही? म्हणून आपल्या सर्वांतर्फे, बरोबर आहे, भारताला 3 ट्रॉफ्या दिल्याबद्दल, भारतासाठी खेळल्याबद्दल, भारतासाठी केलेल्या प्रत्येक कामाबद्दल, त्याच्या प्रत्येक क्षणासाठी भाऊला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष आपल्या सर्वांतर्फे शुभेच्छा. तर जाणून घेऊया आपल्या भाऊबद्दल जराशी अधिकची माहिती, बरोबर आहे. 15 ऑगस्ट 2020ला जरी भाऊ सध्या निवृत्त झाला असता तरी असं म्हणतात, लिजंड्स नेव्हर रिटायर, बरोबर आहे का नाही? जे लिजंड्स लोक असतात ते कधी रिटायर होत नसतात, त्यांचे विचार नेहमी जिवंत असतात आणि कधी रिटायर होत नसतात, त्यांचे विचार नेहमी जिवंत असतात आणि ते आज बी खेळाडूंना, बऱ्याच खेळाडूंसाठी, बरोबर आहे, जे बी आपल्या यशासाठी धडपडतात अशा सर्वांसाठी आज बी भाऊ एक प्रेरणा आहे. चला तर मग जाणून घेऊ अशाच एका व्यक्तिमत्वाविषयी आज जे आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. तर महेंद्रसिंग धोनी यांचा जन्म 7 जुलै 1981ला रांची, झारखंड या राज्यामध्ये झाला, जो पहिले बिहारचा हिस्सा होता. भाऊच्या आईचे नाव देवकी देवी असं होतं, तर भाऊच्या वडिलाचे नाव पानसिंग असं होतं. अतिशय मिडल कुटुंबामधली त्याचा जन्म झाला. अतिशय मिडल क्लास अशी फॅमिली, जसे आपण सर्वजण आहोत अशाच पद्धतीने फार मोठी संपत्ती वगैरे होती असं काही नाही, बरोबर आहे. जेव्हा तो शाळेत गेला, शाळेमध्ये शिक्षकाला दिसलं, बरोबर आहे का नाही, विकेट किपरिंग फार छान पद्धतीने तो करू शकतो, बरोबर आहे. हळूहळू विकेट किपरिंगची संधी मिळाली. तशी तर आवड भाऊला फुटबॉलची जास्त होती, कारण झारखंडमध्ये म्हणा किंवा त्या काळचा जो बिहार आपण म्हणायचो तेव्हा फुटबॉल फार प्रसिद्ध होता, बरोबर आहे. पण हळूहळू क्रिकेट क्षेत्राकडे वळला आणि झिरोपासून, बरोबर आहे, जेव्हा बी त्याला संधी मिळाली 2004-5 इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये पहिल्याच मॅचमध्ये तो झिरो आउट झाला. जेव्हा तो झिरो आउट झाला तेव्हा त्याचे जे कोच होते केशव बॅनर्जी यांना थोडंसं आनंद फार होता की त्याला इंटरनॅशनल क्रिकेट टीममध्ये चान्स मिळाला, परंतु दुःख बी होतं तो झिरो आउट झाला. पण त्यांना कुठं माहीत होतं हा झिरो वर आउट झालेला प्रवास हिरोपर्यंत जाऊन संपणार आहे. आज तो हिरो नाही तर लिजंड आहे, लिजंड सर्वांसाठी motivation, प्रेरणा देणारा एक स्रोत आहे महेंद्रसिंग धोनी. कारण त्याचं शांत राहणं, संयमी राहणं, लिडरशिपचे गुण, बरोबर आहे, फोकस, डिसिप्लिन, ह्या ज्या गोष्टी आहेत त्याला इतरांपेक्षा वेगळं बनवतात. एक असते ऑर्डिनरी आणि एक असते एक्स्ट्रा ऑर्डिनरी. तो जो एक्स्ट्रा नावाचा शब्द आहे त्यासाठी फार त्याग करावा लागतो मित्रांनो. आज यशस्वी आणि सफल झालेला कप्तान म्हणून तो आपल्याला सर्वांना दिसतो, पण त्याच्या संघर्षाचा काळ बी फार मोठा होता. बराच संघर्ष करावा लागला. वडील साधी नोकरी करायची, ग्राउंडवर पाणी मारण्याची, माहिती आहे आपल्याला, पिक्चरमध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल, बरोबर आहे का नाही. मिडल क्लास फॅमिली होती, बरोबर आहे का नाही. बऱ्याच गोष्टीची सुविधा होती बी नव्हती बी. सांगण्याचा उद्देश त्यासाठीच कधी कधी शिकत असताना नोकरी करण्याचा क्षण आला. TC म्हणून त्यानं काही काळ नोकरी केली खरगपूर स्टेशनला रेल्वेमध्ये, हे बी आपल्याला माहीत पाहिजे. आणि ती नोकरी करत असताना स्वतःसोबत त्याचा जो संघर्ष होता तो फार मोठा होता. जवळपास 2000 रुपये लोकांना स्टायपन मिळायचं, पण भाऊ मॅच विनर होता, बरोबर आहे, मॅचमध्ये इंटरेस्ट होता, बरेच मॅच खेळून लोकांपर्यंत त्याची ख्याती पोहोचली होती, पण भाऊला 200 रुपये आगाव स्टायपन मिळायचं, 2200 रुपये जवळपास. परंतु ते 2200 रुपये ते जाणं येणं, खेळाकडे दुर्लक्ष, ह्या गोष्टी अशा टायमाला गरज लागते बॉस एका डिसिजनची. कारण एक जॉब तुम्हाला सिक्युअर मिळालाय, अशा टायमाला ती जॉब सोडणं म्हणजे not a joke. पण त्यानं त्यावेळेस एक जबरदस्त आयुष्याला कलाटणी देणारं डिसिजन घेतलं आणि ते होतं जॉब सोडण्याचं डिसिजन. वडिलाला भेटला, डोळ्याडोळी टाकला, म्हणला एक वर्ष संधी द्या, कुछ ना कुछ तो मैं ऐसा करूंगा, नाही तर मी परत जॉब सोडतो, क्रिकेट सोडून देतो, अशी वेळ आली होती. आणि नंतर एक वर्ष स्वतःकडे लक्ष दिलं, स्वतःच्या खेळाकडे लक्ष दिलं आणि सुरू झाला त्याची जर्नी. <clears throat> 2004-5 मध्ये भाऊचं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण झालं, 2004-5, बरोबर आहे. आल्यानंतर पहिल्याच मॅचमध्ये झिरो आउट झाला, परंतु निराश न होता पुन्हा हळूहळू संधी मिळाली. कारण काही स्किल अशा होत्या विकेट किपरिंगच्या, ज्यानं पाहणाऱ्यांना बरोबर आहे का नाही? हादरून टाकलो की अरे बापरे, चित्यासारखा चपळ, एवढ्या स्टंपिंग, बरोबर आहे का नाही? अशा पद्धतीने तो करायचा. आणि नंतर थोडाच काळ गेला, आला एक मॅच, बरोबर आहे का नाही? त्या मॅच मध्ये पाकिस्तान सोबत जवळपास 148 रन काढले, 123 बॉलमध्ये 148 रन वर्सेस पाकिस्तान. त्यानंतर पुढचा मॅच 2005 मध्येच मॅच आला श्रीलंकेसोबत. 31 ऑक्टोबर 2005 ला श्रीलंकेसोबत वन डाऊनला आलता भाऊ. 299 रन चेस करायचे होते. श्रीलंकेनं पहिली बॅटिंग केली, 299 रनचं टार्गेट दिलं. सचिन तेंडुलकर आणि वीरेंद्र सेहवाग खेळायला आले. 7 रन फक्त झाले होते आणि सचिन तेंडुलकर आउट झाला. वापस स्टेडियम मध्ये येते कोण वन डाऊनला? तर महेंद्रसिंग धोनी. जसा एंट्री झाली भाऊची, आउटच झाला नाही, म्हणजे not out राहिला त्या मॅच मध्ये आणि रन काढली भाऊना 183 not out श्रीलंकेवर. बस मग काय, सगळ्या दुनियेचं लक्ष भाऊकडे गेलं. तिथून भाऊनं पुन्हा मागं वळून कधीच पाहिलं नाही, कारण 2005 वर्ष होते, फक्त 2 लागले भाऊला, लगेच संधी मिळाली कप्तानी करण्याची T20 मध्ये. 2007चा T20 world cup, जबरदस्त सगळी टीम आणि भाऊचं मार्गदर्शन, बरोबर आहे, ते संयम, ते लिडरशिप, सगळ्याला घेऊन जाणं, स्वतःपेक्षा टीमला मान देणं, ते स्पिरिट, बरोबर आहे. आणि तुम्हाला माहिती आहे डिसिजन घेण्याची क्षमता, आपल्याला माहित पण नव्हतं ज्या ओव्हरला जे कोणी येणार आहे त्या ओव्हरला ते लावायचं, कोणाला कोण्या टायमाला कसं आणायचं, अशा पद्धतीचं कौशल्य भाऊकड होतं. आणि म्हणून आपण पहिला 2007ला T20 world cup आणू शकलो, बरोबर आहे का नाही? पहिला T20 world cup आपल्याला मिळाला महेंद्रसिंग धोनीमुळं. नंबर नेक्स्ट 2011, 4 वर्ष लागली तिथून पुढं. लगेच 2011 मध्ये विश्वचषक म्हणजे वर्ल्ड कप चालू होता, बरोबर आहे. आणि भाऊन त्या वर्ल्ड कप मध्ये सुद्धा जलवा बिखेरला आणि अशा पद्धतीने टीमला घेऊन गेला समोर की शेवटचा त्या दिवशी तुम्ही पाहिला असेल 2011चा वर्ल्ड कप, शेवटचा बॉल राईट सिक्स मारतो, बरोबर आहे. आणि धोनी धोनीच्या स्टाईलमध्ये मॅच संपवतो. म्हणून काही जण म्हणतात Dhoni finishes in his style. 2000 world cup, बरोबर आहे, 11चा वर्ल्ड कप कसा, Dhoni finishes in his style, म्हणजे त्याच्या स्टाईलमध्ये संपवला. म्हणजे काय, शेवटच्या बॉलला छक्का मारून आपण वर्ल्ड कप जिंकलो होतो 2011चा, बरोबर आहे. याच्या अगोदर वर्ल्ड कप जिंकलो होतो आपण 1983, 1983ला, त्यावेळेस कप्तान होते कपिल देव. आणि त्याच्यानंतर आपल्याला वर्ल्ड कपला खूप प्रतीक्षा करावी लागली. ही प्रतीक्षा संपवणारा महेंद्रसिंग धोनी होता 2011ला. नेक्स्ट 2011 नंतर 2च वर्ष गेले, आली चॅम्पियन ट्रॉफी. आणि नंतर भाऊनं 2013 मध्ये ती चॅम्पियन ट्रॉफी सुद्धा सगळ्यासोबत लढून आम्ही चॅम्पियन आहेत असं दाखवून दिलं. आणि 2013ला भाऊ चॅम्पियन ट्रॉफी सुद्धा मिळाली. म्हणजे याचा अर्थ भारताला एक असा कप्तान मिळाला ज्याच्यामुळं तिन्ही ट्रॉफ्या जे एकाच कप्तानाच्या नावावर आहेत, बरोबर आहे का नाही? T20 world cup, नंतर world cup, ICC world cup आणि त्याच्यानंतर चॅम्पियन ट्रॉफी, या तिन्ही ट्रॉफ्या एकाच कप्तानाच्या नावावर आहेत, म्हणून त्याला यशस्वी कर्णधार म्हणून म्हटलं जातं, बरोबर आहे का नाही? आणि हे का करू शकलं, बरोबर आहे का नाही? कारण संयमी नेतृत्व होतं, लिडरशिप जबरदस्त होती, फोकस राहायचा नेहमी, मला काय करायचंय, बरोबर आहे. ग्राउंडवर जायच्या अगोदर मनामध्ये युद्ध जिंकलेला असायचं, बरोबर आहे का नाही? म्हणून आपण त्याच्याकडून काय शिकलं पाहिजे? थोडं डोकं थंड ठेवा, डिसिजन घेण्याची तयारी ठेवा, बरोबर आहे का नाही? एकदा घेतलेलं डिसिजन बरोबरच असलं पाहिजे, नसलं बरोबर तर ते बरोबर करून दाखवण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. हे धोनीकडून आपल्याला शिकायचं. आणि जेव्हा आपण टीम वर्क करतो तेव्हा आपल्यापेक्षा टीमला नेहमी मान देत राहा, ह्या गोष्टी आपण त्याच्यातून शिकायच्या, बरोबर आहे का नाही? लिडरशिप, नेतृत्व गुण कसा असायला पाहिजे हे आपण धोनीकडून शिकलं पाहिजे, बरोबर आहे. सर्व युवकांसाठी प्रेरणा आपल्याला लक्षात येते की सर्व युवकांसाठी प्रेरणास्थान आहे. कशी मॅनेज केली असेल त्यांना त्याची स्ट्रेस, बरोबर आहे, त्याला बी ताण आला असेल, बरेचसे मॅच असे होते, बरोबर आहे का नाही? पण कधी तुम्ही त्याला ताणात पाहिलं का? नाहीये. तर ही स्ट्रेस आपल्याला मॅनेज करता आली पाहिजे, ही गोष्ट त्याच्याकडून सगळ्यात महत्वाची. कारण आजच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करताना असो, अभ्यास करताना असो, का आयुष्याची लढाई लढताना असतो, 100% आपल्याला स्ट्रेस जास्त येते, ताण येते, काही लोक तर आत्महत्या करतात. शिकलं पाहिजे आपण. एक मिडल क्लास फॅमिलीमधून आलेला, छोट्या गावातून, छोट्या शहरातून आलेला एक मुलगा, बरोबर, एक स्वप्न पाहतो, त्यासाठी नोकरीचा त्याग करतो, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवतो आणि प्रवास करतो आणि असं करून दाखवतो, बरोबर आहे का नाही? असं म्हणतात, कर दिखाओ कुछ ऐसा की दुनिया करना चाहे आपके जैसा. आज बरेचसे लोक त्याच्यासारखं करण्याचा प्रयत्न करतायत, पण सगळ्याला त्या गोष्टी जमतीलच असं नाही. म्हणून आपण त्याच्याकडून काही गोष्टी ॲज अ युवक तयारी करताना आणि आयुष्याशी आपल्या काय ज्या समस्या आहेत त्या समस्याशी लढताना नक्कीच त्याच्याकडून आपल्याला प्रेरणा मिळायला पाहिजे.